नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, 12वी बोर्ड परीक्षेची तयारी आपल्याला करायची आहे. तर ही तयारी करण्यासाठी बऱ्याचशा स्ट्रॅटेजी वापरता येतात आणि त्या स्ट्रॅटेजींचा वापर करूनच तुम्ही बोर्ड परीक्षेत चांगल्या पद्धतीने गुण मिळू शकणार आहात. तर यामध्ये आपण एक स्ट्रॅटेजी वापरायला सुरुवात केलेली आहे. तिची मी डिस्कशन याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये केलेलं होतं. यामध्ये सांगितलं होतं की उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या तुम्हाला व्हॅकेशनमध्ये मिळतात, त्या व्हॅकेशनमध्ये जर तुम्ही या बोर्ड परीक्षेची पुस्तकं वाचन केली तर त्याचा खूप फायदा वर्षभर तुम्ही जेव्हा ते सिलेबस अभ्यासणार आहात, ते पुस्तक अभ्यासणार आहात त्यावेळेस होत असतो. कारण तुम्ही एकदा वाचलेलं असतं आणि जेव्हा शिक्षक तुम्हाला वर्गात शिकवायला येतात त्यावेळेस ते वाचलेलं पाठीमागचं पूर्वग्रह किंवा पूर्वज्ञान म्हणून तुमचं उपयोगाला येतं आणि मग आपल्याला त्यावेळेस वाटतं की हा, मी असं वाचलं होतं, हे असं असं एक काहीतरी कन्सेप्ट होती, मग ती कळायला तुम्हाला सुरुवात होते आणि तुमचं लक्ष, कॉन्सन्ट्रेशन वाढतं. तर यासाठीच व तुम्हाला ज्या सुट्ट्यांमध्ये पुस्तक वाचायची आहेत ती पुस्तकं नेमकी कशी वाचायची, कशा प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला वाचन करता येईल किंवा त्याचा काही विशिष्ट क्रम किंवा काही पद्धत आहे का, हे देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यावरतीच आधारित आज आपण एक महत्त्वाचा दुसरा व्हिडिओ अपलोड करतोय, ज्यामध्ये मी एखाद्या प्रकरणामध्ये वाचन करण्यापूर्वी तुम्हाला त्याच्यात दिलेला सिलेबस पॉईंट आउट करायचा आणि ते पॉईंट एका साईडला बाजूला लिहून काढायचे आणि नंतर त्या पॉईंटनुसार ते पुस्तक वाचायला घ्यायचं. तर ही मेन आपली स्ट्रॅटेजी आहे. ती स्ट्रॅटेजी आजच्या एका व्हिडिओमध्ये एका प्रकरणाच्या संदर्भात मी तुम्हाला दाखवणार आहे. याच्यानंतरच्या सर्व विषयांमधल्या सर्व प्रकरणांसाठी तुम्ही अशीच स्ट्रॅटेजी फॉलो केली तर इतर व्हिडिओ देखील मला अपलोड करण्याची गरज पडणार नाही. परंतु आज एक व्हिडिओ आपण अपलोड करतोय, याच्यानंतर जसा वेळ मिळेल तसे मी इतरही प्रकरणांचे अशा पद्धतीचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. परंतु हा व्हिडिओ प्रथम तुम्ही पहा आणि त्याप्रमाणे इतर विषयांच्या आणि इतर प्रकरणांच्या संदर्भात व्हिडिओ येण्यापूर्वी देखील तुम्ही अभ्यास सुरू करू शकताय. हा मित्रांनो, हे अर्थशास्त्राचं पुस्तक आहे. आपण डायरेक्ट प्रकरण क्रमांक 1 जिथं सुरू होत आहे त्या ठिकाणी जाऊयात. सुरुवातीची काही माहिती तुम्हाला या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ती देखील तुम्ही वाचू शकता. हे एकूण आपली 10 प्रकरणं यांच्या संदर्भात आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये अभ्यास केलेला आहे. किती प्रकरणं आहेत, कोणती प्रकरणं आहेत, कशा पद्धतीची ती प्रकरणं आहेत यांचा आपण अभ्यास केलेला आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. अर्थशास्त्रातलं प्रकरण क्रमांक 1, सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, Introduction to micro economics and macro economics. तर मित्रांनो, यामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत ते मुद्दे आपण सुरुवातीला पाहणार आहोत. प्रथम तुम्हाला या ठिकाणी छोटीशी एक आकृती दिलेली आहे, चित्र आहे इंडस्ट्रीचं, कारखान्याचं, आणि त्याच्या खाली प्रस्तावना असा मुद्दा दिसतोय. तर हा मुद्दा बाजूला लिहून ठेवा. प्रस्तावनेमध्ये काही माहिती आहे ती आपल्याला अभ्यासायची आहे. त्यानंतर तुम्हाला माहिती आहे असं एक एक्स्ट्राचा सिलेबसमध्ये एक मुद्दा इन्क्लूड केलेला आहे, तो परीक्षेला विचारला जात नाही पण दिलेला आहे, तो तुम्हाला माहिती असावं म्हणून. त्यानंतर आणखी एक हायलाईट करून असं बॉक्समध्ये तुम्हाला माहिती हवं असा एक मुद्दा असतो, त्या मुद्द्यातली माहिती परीक्षेला विचारली जाते, पण अशा ग्रीन कलरच्या याच्यामधली माहिती परीक्षेला विचारली जात नाही. तर अशा ग्रे कलरमध्ये असणाऱ्या बॉक्समध्ये जी माहिती असेल ती विचारली जातील, कारण तुम्हाला माहिती हवं म्हणजे तुम्हाला हे अभ्यासल्यानंतर यायलाच पाहिजे असा त्याचा अर्थ. तर त्यामध्ये एक मुद्दा आपल्याला दिसतोय, सूक्ष्म अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल. हा एक मुद्दा आपल्याला विचारात घ्यायचा आहे, तो दिलेला आहे यामध्ये. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राची ऐतिहासिक वाटचाल हा देखील एक आणखी एक मुद्दा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. तर दोन शास्त्रांचा परिचय आहे, तर दोघांचा इतिहास यामध्ये दिलेला आहे आणि तो प्रामुख्याने हायलाईट करून दिलेला आहे, म्हणून तो अभ्यासणं गरजेचं असणार. हा इतिहास या ठिकाणी संपतो. त्याच्यानंतर पहा, सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ दिलेला आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या दिलेली आहे, दोन व्याख्या दिसतात आपल्याला नंबर टाकून. त्यानंतर पलीकडच्या पेजवरती जर आपण गेलो तर सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती हा एक मुद्दा दिसतोय, त्याचा तक्ताही दिसतोय आणि त्या तक्त्यातले मुद्दे या ठिकाणी स्पष्टीकरणात आलेले आहेत. यानंतर आपण पुढच्या पेजवरती जर गेलो आपण तर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये हा एक मुद्दा दिसतोय. आता इथपर्यंत जे पुस्तक जर तुम्ही व्यवस्थित अभ्यासात आलेला असाल किंवा पाहत आला असाल तर असं दिसतं की मुख्य जे मुद्दे आहेत जे सिलेबसमध्ये आपल्याला वेगळे करायचे आहेत ते असे वेगळ्या कलरमध्ये दिसत आहेत आणि जे त्याच्यातले सब मुद्दे आहेत ते अशा निळ्या कलरच्या मुद्द्यांमध्ये दिसत आहेत आणि स्पष्टीकरण ब्लॅकमध्ये दिसते. मग आपल्याला सध्या तरी हे अशा पद्धतीच्या मुद्द्यांचा विचार करायचा आहे, ते मुद्दे लिहून घ्यायचे आहेत. इथं वैशिष्ट्ये आहेत, वैशिष्ट्ये एकूण 8 आहेत. वैशिष्ट्ये आपण असे चेक करत आलो तर 8 वैशिष्ट्ये ह्या ठिकाणी संपतायत. त्यानंतर पुन्हा एक मुद्दा दिसतोय सेम तसाच, सूक्ष्म अर्थशास्त्राचे महत्त्व, हा मुद्दा एक लिहून घ्या, म्हणजे याचाही अभ्यास आपल्याला याच्यामध्ये दिलेला आहे. त्यानंतर डायरेक्ट हा मुद्दा घ्यायचा का नाही, आपण या ठिकाणी येणार आहोत, कारण पेजवरती अर्ध अर्ध सिलेबस करून दिलेला आहे. एका पेजवरती अर्धे अर्धे दोन कॉलम म्हणूयात, दोन कॉलममध्ये असं पुस्तक आहे, त्यामुळे एक एक कॉलम आपल्याला चेक करत जावा लागतो. इथं सूक्ष्म संपून स्थूल अर्थशास्त्र सुरू होतो, तर स्थूल अर्थशास्त्राचा अर्थ दिलेला आहे. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राच्या व्याख्या दिलेल्या आहेत, सूक्ष्मप्रमाणेच ह्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तक्ता पण आहे व्याप्तीचा, त्याच्यातल्या मुद्दे आहेत, मुद्द्यांचे स्पष्टीकरण केलेले आहेत. व्याप्तीतली 4 मुद्दे आहेत, 4 इंची स्पष्टीकरण आहेत. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये आहेत, वैशिष्ट्ये लिहून घ्या. हा एक मुद्दा आपल्याला अभ्यासायचा आहे. तर इथेही 8 वैशिष्ट्ये आपल्याला दिसत आहेत. सूक्ष्मची पण 8 वैशिष्ट्ये पाहिली होती आपण, इथं पण 8 वैशिष्ट्ये आहेत. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राचे महत्त्व, महत्त्वामध्ये देखील एक 6-7 मुद्दे आहेत. आणि त्यानंतर पुन्हा एक तुम्हाला माहीत हवं असं ग्रे कलरमध्ये एक तक्ता दिसतोय आणि त्याच्यात एका दृष्टी सेपात असं म्हटलंय आणि तुलनेसाठी मुद्दे घेतलेत. आणि काय आहे ह्या टेबलमध्ये, तर सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्र ह्या दोघांमधला फरक आहे, यांची तुलना केलेली आहे. तुलना म्हणजे फरक झाला, तर त्या फरकाचा अभ्यास या ठिकाणी दिलेला आहे आणि हा पण तुम्हाला परीक्षेला विचारला जाऊ शकतो, कारण तुम्हाला माहिती हवं अशा ग्रे कलरमधला हा भाग आहे. तर बरेचसे मुद्दे पहा या ठिकाणी तयार होत आहेत, त्या मुद्द्यांच्या आधारे दोघांमधला तुलना केलेली आहे. आणि नंतर हे करून पहा असं म्हटलेलं आहे, हे आपल्या प्रॅक्टिकल कामासाठीचा भाग आहे, पण तो आपण शक्यतो ह्या ठिकाणी करत नाही. तर असा एकंदरीत तुमचा हा पहिल्या प्रकरणातला सिलेबस आहे. नंतर स्वाध्याय, त्याच्यातले प्रश्न उत्तरं सुरू होत आहेत. तर इथं आपलं पहिलं प्रकरण संपलेलं आहे. आत्ता जे जे मुद्दे आपण ह्या ठिकाणी पाहिले, मी जेव्हा मुद्दे तुम्हाला दाखवत होतो त्यावेळेस ते मुद्दे तुम्ही जर लिहून घेतले असेल तर तुम्हाला समजेल किंवा लक्षात येईल की ह्या प्रकरणामध्ये नेमकं कशाचा अभ्यास आहे. आता हे मी माझ्या पद्धतीने शोधलं, याच्याच आधारे मी हे सगळे मुद्दे बाजूला लिहून घेतो आणि त्याच्या आधारे माझ्या लक्षात येणार आहे की ह्या प्रकरणात नेमका कशाचा अभ्यास दिलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो, सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय या प्रकरणामध्ये आत्ताच आपण जे मुद्दे पाहिलेत ते जर व्यवस्थित एका बाजूला एका पुस्तकातून तुम्ही बाजूला काढायचे आहे. एक नोटबुकचा आहे पाहिजे तर तुम्ही जवळ ठेवा, कच्चे पेज तुमच्या जवळ ठेवा, त्या पेजवरती हे सगळे मुद्दे आपण जेव्हा पाहू त्यावेळेस ते बाजूला लिहून काढायचे. मी ह्या प्रकरणातील दाखवतोय तुम्हाला, बाकीच्या प्रकरणांचे याच पद्धतीने हे मुद्दे नोट डाऊन करून ठेवायचे आहेत आणि त्या पद्धतीने वाचन करायचे. तर पहिला मुद्दा आपण पाहिला होता प्रस्तावना, तर प्रस्तावना लिहून घ्यायचा हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. यानंतर दुसरा मुद्दा ऐतिहासिक वाटचाल होती. ऐतिहासिक वाटचाल दिलेली आहे, कोणाचे दिलेले आहेत? दोन्ही शास्त्रांचे दिलेले आहेत. तर तिथं थोडासा जागा सोडून आपण ते मुद्दे लिहून घ्यायचे. सूक्ष्म अर्थशास्त्राची वाटचाल, स्थूल अर्थशास्त्राची वाटचाल, दोन्ही शास्त्रांच्या वाटचाली आपल्याला दिलेल्या आहेत. त्यांचा वाटचाल म्हणजे इतिहास दिलेला आहे, तो इतिहास अभ्यासायचा. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा होता सूक्ष्म अर्थशास्त्राचे परिचय आपल्याला दिलेला आहे. त्यामध्ये सूक्ष्म अर्थशास्त्राचा अर्थ आणि व्याख्यांचा भाग आहे, म्हणजे अर्थ पण दिलेला आहेत, व्याख्या पण दिलेल्या आहेत, त्यांचा अभ्यास आपल्याला करावा लागेल. त्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती व अभ्यास विषय हा एक मुद्दा आहे, त्याचा अभ्यास आहे. त्याच्यानंतर सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये दिलेली आहेत. वैशिष्ट्यांनंतर जर तुम्ही पाहिलं तर महत्त्व हा एक महत्त्वाचा पार्ट ह्या सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्राच्या संदर्भात दिलेला आहे. एवढे सगळे मुद्दे जर आपण अभ्यासले तर तुम्हाला सूक्ष्मलक्षी अर्थशास्त्र नेमकं काय हे कळणार आहे. इथे तुम्हाला त्याचा परिचय होईल. यानंतर स्थूल अर्थशास्त्राचा परिचय आपल्याला देण्यात आला. स्थूल अर्थशास्त्राचा परिचय आपल्याला करून घेण्यासाठी पुस्तकामध्ये जे काही सिलेबसमध्ये मुद्दे निवडलेत त्यामध्ये पहिला मुद्दा अर्थ आणि व्याख्यांचा आहे. याचीही आपल्याला अर्थ आणि व्याख्या समजून घ्यायची. अर्थ आणि व्याख्यानंतर या शास्त्राची व्याप्ती व अभ्यास विषय हे मुद्दे आहेत, त्या मुद्द्याचा अभ्यास करायचा आहे, म्हणजे अर्थशास्त्र कळेल तुम्हाला नेमकं काय आहे. त्यानंतर आहे स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये, वैशिष्ट्यांचा अभ्यास दिलेला आहे आणि शेवटी महत्त्व देण्यात आलेलं आहे. म्हणजे अगदी सूक्ष्मसारखं स्थूलच्या संदर्भात देखील मुद्दे आहेत आणि हे सगळे मुद्दे अभ्यासले की तुम्हाला स्थूल अर्थशास्त्र म्हणजे काय हे देखील कळणार आहे. हे दोन्ही अर्थशास्त्रांचा परिचय झाला, हे दोन्ही अर्थशास्त्र तुम्हाला समजली की त्यानंतर ह्या दोघांची तुलना करून दिलेली आहे, म्हणजे दोघांमध्ये काय फरक आहे हे पण तुम्हाला कळलं पाहिजे. ते फरक दोघांचा देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती देखील बोर्ड परीक्षेला प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो, अशा प्रकारे पहिलं प्रकरण जे आपलं बनलेलं आहे सूक्ष्म अर्थशास्त्र आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय, ते यामध्ये बोर्डाने अशा प्रकारचे मुद्दे घेऊन हे प्रकरण तयार केले. तर ह्या मुद्द्यांवरतीच बोर्ड परीक्षेला प्रश्न विचारणार आहे. मग तुम्हाला जेव्हा अभ्यास करायचा आहे तेव्हा ह्या प्रकारच्या मुद्द्यांचाच अभ्यास करायचा. जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा त्याच्यावरती टिकमार्क करून ठेवू शकताय. हां, मला प्रस्तावना आहे, त्याच्यात कोणकोणते घटक आहेत मला आठवत आहेत का, अर्थ आहे मला अर्थ आठवतो का, व्याख्या आहेत मला व्याख्या येते का, व्याप्ती आहे, व्याप्तीचा तक्ता आहे तो टेबल आहे तो टी डायग्रॅम आहे ती मला येते का. अशा प्रकारे तुमचा अभ्यास चेक करता येऊ शकतो. त्यासाठी हे मुद्दे प्रथम बाजूला काढायचे. हे मुद्दे बाजूला काढून झाल्यानंतर अजून आपण पुस्तक वाचायला सुरुवातच केलेली नाही आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण पुस्तकातलं मुद्दे कसे वाचायचे हे देखील पाहणार आहोत. सुरुवातीला फक्त मुद्दे बाहेर काढून घ्या, ते एका पेजवरती लिहून घ्या आणि त्याच्याप्रमाणे एक एक मुद्दा वाचन करत आपल्याला पुस्तक कंप्लीट करायचे. तर मला वाटतंय तुम्हाला सगळ्यांना ही ट्रिक्स, ही स्ट्रॅटेजी, हा प्लॅन अभ्यासाचा आवडला असेल. आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आपण अभ्यासाला सुरुवात केली तर तुमच्याकडे पाहून ते देखील अभ्यासाला सुरुवात करतील, बोर्डमध्ये चांगल्या प्रकारचे मार्क मिळतील. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.